पुण्यातील मुळशी येथील कुख्यात गुंड विठ्ठल शेलारचा भाजपमध्ये प्रवेश. मावळचे आमदार बाळा भेगडे यांच्या पुढाकारातून पालकमंत्री गिरीश बापट यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. विठ्ठल शेलार याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल आहेत. दोन हजार चौदा मध्ये त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. जवळजवळ तीन वर्ष तो तुरुंगात होता. चार महिन्यापूर्वी त्याला उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीचे वारे वाहत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपाने शेलारला पक्षात घेऊन पवित्र केल्याची चर्चा आहे.